Shri Shashikant Shinde.
मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे एका मुंबईतील विषयासंदर्भातून बोलणार आहे. खरं म्हटलं तर मी असेल, बाळा नांदगावकर असेल, मनोज जामसुतकर असेल, सचिन भाऊंना माहिती आहे, अनिल परबांना सर्वांना माहिती आहे, आमचा जन्म तिथं झाला. परंतु त्या माझगाव ताडवाडीचा वीस वर्षापासून विकास होत झालेला नाही. अनेक वेळा या संदर्भामध्ये सभागृहामध्ये खालच्या असेल वरती सभागृहामध्ये विषय मांडलेला आहे. मी त्याचं वाचन करत नाही. माझी एवढीच विनंती आहे की सभापतींच्या दालनामध्ये आपण संबंधित अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये बैठक बोलवावी आणि त्या ठिकाणच्या असलेल्या वीस वर्ष ते ट्रान्झिट वगैरे जात आहेत, पावसाळा आलेला आहे, बिल्डिंग पडायच्या आलेल्या आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपण एक बैठक लावावी, एवढीच विनंती माझी.
Shri Satyajit Tambe.